नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. सिरसीमध्ये श्री संत रंगनाथ बाबा पुण्यस्मरण अविस्मरणीय सोहळा थाटामध्ये संपन्न, ग्रामस्थांनी घडविले एकतेचे दर्शन. उमरेड तालुक्यातील सिरसी येथील प्रसिद्ध देवस्थान असलेल्या श्री संत रंगनाथ बाबा यांचा नेत्रदीपक पुण्यस्मरण सोहळा नुकताच पार पडला. सुनियोजित नियोजन, हरिभक्त पंडित कापसे महाराज यांचे कीर्तन, काकड आरती, पारायण, शिवमहापुराण, हरिपाठ, भारूड आणि ऐतिहासिक शोभायात्रा यामुळे सिरसीवासियांच्या एकोप्याचे व आयोजनाचे परिसरामध्ये सर्वत्र कौतुक होत असून सध्या हा सोहळा चर्चेचा विषय ठरला आहे. ग्रामस्थांनी प्रथमच आयोजित केलेल्या या सोहळ्याने सिरसी शहरात भक्तिमय वातावरण दिसून येत होते. या पुण्यस्मरण सोहळ्यात विशेष आकर्षण म्हणजे शोभायात्रा. या शोभायात्रेत श्री संत रंगनाथ बाबा यांच्या प्रतिमेसह चित्ररथ, झाकी, वाद्यांच्या तालावर थिरकणारी युवक युवती, एका गणवेशात असणारी पुरुषे व महिला भगिनी, सजलेली बळीराजांची बैलजोडी यामुळे संपूर्ण सिरसी नगरी दुमदुमून गेली होती. या शोभायात्रेवर जेसीबीच्या साहाय्याने होणारी पुष्पवृष्टी हे आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले होते. तर एकमेकांना साथ देणारी सिरसी गावातील गावकरी मंडळी एकतेचे दर्शन घडवीत होते. एकंदरीत ना भूतो ना भविष्यती असा हा अविस्मरणीय सोहळा प्रत्यक्षदर्शींनी अनुभवला होता. अनेक वर्षापासून हा सोहळा आयोजित होतो, परंतु यावेळी आयोजित करण्यात आलेला हा सोहळा ऐतिहासिक सोहळाच म्हणावा लागेल. सरपंच व उपसरपंच यांचेसह सिरसी गावातील नागरिक व परिसरातील गावातून श्री संत रंगनाथ बाबा यांना श्रद्धेने मानणारी भाविक मंडळी मोठ्या संख्येने या सोहळ्यामध्ये उपस्थित होती. भव्य महाप्रसादाने या पुण्यस्मरण सोहळ्याचा समारोप करण्यात आला. विशेष म्हणजे या शोभायात्रेच्या सुरक्षेची जबाबदारी सांभाळणाऱ्या बेला पोलिसांच्या चमूंचा चोख बंदोबस्त असल्याने सोहळा थाटामाटामध्ये संपन्न झाला. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता सिरसी सर्कल प्रतिनिधी अमित नवनागे.